एका मुलीने स्वतःच्या मयत प्रियकराशी लग्न केलं आणि त्याच क्षणी स्वतःच्या वडील आणि भावांना फाशीची मागणी केली का? नांदेडमधला हा किस्सा तुम्हाला हादरवून टाकेल. नमस्कार, मी आबा आणि तुम्ही पाहता तुमचा आबा. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील कांडोली गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पंचवीस वर्षीय सक्षम ताटे याची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी आहे. सक्षम ताटे आणि अचल मामिडवार यांच्यात प्रेम संबंध होते. या नात्याला मुलीचे वडील आणि भावाकडून तीव्र विरोध होता. त्यांनी वारंवार एकच इशारा दिला, माझ्या मुलीपासून दूर राहा. तरी देखील दोघांचं प्रेम सुरूच राहिलं आणि अखेर त्याची किंमत सक्षमला स्वतःच्या जीवाने मोजावी लागली. सक्षमचा मृतदेह सापडला. त्याच्या डोक्यावर आणि शरीरावर मारहाणीचे गंभीर ठसे होते. पोलीस तपासात मुलीचे वडील आणि भावाने गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेने गाव, तालुका आणि संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. सगळ्यात हृदय फाडणारा क्षण, सक्षमच्या मृत्यूनंतर त्याची प्रेयसी अचल मामिडवार पुढे आली आणि त्याच्या छायाचित्राला कुंकू लावत त्याच्यासोबत मरणोत्तर विवाह केला आणि जगाला संदेश दिला, प्रेमाला मारता येतं पण थांबवता येत नाही. आचलने स्पष्ट सांगितलं, माझ्या प्रियकराचा खून करणाऱ्या माझ्या बापाला आणि भावाला फाशीपेक्षा कमी शिक्षा नको. तिच्या आवाजातलं दुःख आणि राग दोन्ही पाहून लोकांच्या डोळ्यातून पाणी आलं. या घटनेनंतर प्रेम संबंधावरून होणाऱ्या हिंसाचाराबद्दल गंभीर चर्चा सुरू झाली. मुला-मुलींच्या आयुष्यावर मान सन्मान याच्या नावाने निर्णय घेणाऱ्या समाजाला हा प्रसंग आरसा दाखवणार आहे. सक्षम ताटे हत्या प्रकरण सध्या न्यायालयीन प्रक्रियेत आहे. आता संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहे आणि एक मोठा प्रश्न समोर आला आहे, प्रेमाला मान्यता नाही म्हणून त्याला शेवट नेहमीच मृत्यूनेच हवा का? तुमचं मत कमेंटमध्ये मांडू शकता.